गाडी क्रमांक सव्वीस सुटला या मैदानातला एक बाद झाला दोन झाला तीन बाद झाला आणि चौथाही बाद झाला आणि दोन गाड्या बसतायत दोन गाड्यात लढत चालू आहे सुंदर अशी गाडी बळते ज्या बैलाने या अखंड भारताला वेळ लावलं तुफान वेगाचा बादशा वेगाचा शेवट म्हणून जमोर जात असा सर्जानी त्याच्या सोबत बकास क्रमांक सव्वीस चा निकाल आज निकाल पाच वर धावलेली गाडी नासाहेब सुसगाव या गाडीचा एक नंबर लाल गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाच हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पळाली ज्या बैलाने या अखंड भारताला वेळ लावलं भारताला नाही अख्या जगाला वेळ लावलं असा सुसगाव मुळशीकरांची आन बाण शान बका असून त्यांच्यासोबत कायला रणजित सर निंबाळकरांचा वेगाचा शेवट म्हणून समोरला जातं असा हा सर्जा सुंदरासही गाडी पळवली छोट्या रेवर कोराळकरांनी गाडी सेमीला पात्र